हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food चॅनल आणि आज आपण बघणार आहोत अगदी झटपट असे आणि अगदी सोपे गव्हाच्या पिठाचे पापड. चला तर मग सुरू करूया. एका बाउलमध्ये मी घेतला आहे एक वाटी गव्हाचे पीठ, जे आपण पोळीसाठी वापरतो ते आपण मळून घेणार आहोत. थोडंसं पाणी टाकून आपण पोळीला जसं मळून घेतो तसं मळून घेणार आहोत. खूप जास्तही मळायची गरज नाही. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत 1.5 वाटी पाणी. पाणी टाकल्यानंतर आपण ते 1.5 ते 2 तास पाण्यामध्ये तसंच ठेवणार आहोत. 2 तासानंतर आपण ते हाताने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे करून घेणार आहोत. गव्हाच्या पिठामधला आपल्याला स्टार्च हवा आहे म्हणून आपण तो हातानेच काढून घेणार आहोत. हे भिजल्यानंतर थोडंसं चिकट होतं म्हणूनच हातानेच करा, म्हणजे स्टार्च पण जास्त निघेल. पीठ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळल्यानंतर आपण ते चाळणीने गाळून घेणार आहोत. हे पापड अगदीच झटपट होतात, साध्या आणि सोप्या पद्धतीने होतात. नक्की घरी ट्राय करून बघा. आता आपण ते गाळून घेऊया. तुम्ही बघू शकता कोंडा वर राहत आहे आणि स्टार्च हे खाली जात आहे. आता आपण हा स्टार्च पुन्हा कपड्याने गाळून घेणार आहोत. तुम्ही जर असेच पापड बनवले तर ते फाटू शकतात, कारण त्यामध्ये कोंड्याचं प्रमाण अजूनही आहे, म्हणून आपण ते गाळून घेणार आहोत. कढईला आपण कपडा लावला आहे, आता आपण त्यात टाकून ते गाळून घेऊया.
तुम्ही हे गहू भिजवून सुद्धा करू शकता, पण गहू भिजवून परत वाटा, नंतर त्याचा चीक काढून तुम्ही करू शकता. त्यापेक्षा हे अगदी साधं आणि सोपं आहे. तुम्ही बघू शकता कोंडा हा बाजूला होत आहे. आपला स्टार्च चीक रेडी झाला आहे. आता आपण तो गॅसवर ठेवूया. एक वाटी जर गव्हाचं पीठ असेल त्यासाठी आपल्याला 2.5 ते 3 पट पाणी लागतं. आता तुम्ही गव्हाचा स्टार्च किती काढता यावर ते अवलंबून आहे, त्यामुळे आधी 2.5 पटच पाणी टाका, त्यानंतर लागलं तर तुम्ही त्यात पाणी ॲड करू शकता. आता आपण चवीनुसार मीठ टाकलं आहे, मीठसुद्धा खूप कमी लागतं. त्यात आपण टाकणार आहोत जाडसर वाटून घेतलेली लाल मिरची आणि कोथिंबीर. त्याने चव खूप छान येते आणि दिसायलाही ते छान दिसतात. आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे ट्रान्सपरंट होईपर्यंत वाफवून घ्यायचं आहे. हे जर कच्चं राहिलं तर papdya तुटू शकतात. तुम्ही बघू शकता हे बऱ्यापैकी घट्ट होत आलेलं आहे. हे सतत ढवळायचं आहे तर गुठळ्या होण्याची शक्यता असते. तुम्ही बघू शकता इतपत घट्ट आणि ट्रान्सपरंट झालेलं पाहिजे, म्हणजे त्या papdya छान होतात. आपलं चीक छान शिजला गेला आहे. आता आपण पापड बनवून घेऊया. प्लास्टिकच्या पेपरवर आपण चमच्याने पापड टाकून घ्यायचे आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही पापड बनवू शकता. चमच्याने थोडंसं फिरवून आपले पापड रेडी झाले आहे. 2 दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळवून घ्यायचे आहे. वाळल्यानंतर ते पापड असे दिसतात. आता आपण ते तळून घेऊया. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. हे पापड लगेचच जळतात म्हणून मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहे. हे खायला खूपच कुरकुरीत चविष्ट लागतात. नक्की घरी ट्राय करून बघा. आणि नवनवीन रेसिपीजसाठी Sansarika Food चॅनल बघत राहा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा, म्हणजे मी शेअर केलेल्या रेसिपीज तुम्हाला लगेचच मिळतील. हे पापड तुम्ही 1 ते 1.5 वर्षासाठी स्टोअर करू शकता. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.